त्याच्या बापाचा सातबारा आहे का ह्या गोऱ्याचा? इथं शिक्का चालाल ती महादेव जानकरचा चालाल, ह्याचा चालून देणार नाही. महाविकास आघाडी आली तरी चालाल, पण महायुती येता कामा नये. हे काम तुम्हाला करावं लागणार आहे बाबा. हे माझे कमी आमदार आले तरी मंत्री होती, त्यांनी जागा महादेव जानकरला दिली नाही ना, तो आमदारच कसा राहतोय तेच मी बघतो बांधवांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे, चला एवढा हद्द पार करू. तमाम बहुजन पुरुषांना वंदन करून आज आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ फुले पीठावर विराजमान असलेले आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथजी शेवते, महासचिव ज्ञानेश्वरजी सलगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष अजितदादा, आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते रमेश यादव, आमचे गाडगेताय, मासाळताय, पुकळे मामा, आमचे पालघरचे जिल्हाध्यक्ष कारंडे आणि सांगली जिल्ह्याचे नेते कालिदासजी गाडवे, दत्ता खांडेकर, सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो, महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्षाने 117 उमेदवार उभा केलेले आहेत. 288 पैकी 450 अर्ज आमच्या पक्षाकडे आले होते. त्यातले 273 अर्ज सिलेक्शन झालतं, म्हणजे 273 विधानसभेला तयारी चालू केली. परंतु काही टेक्निकल मिस्टेक, काही लोकांना हे आमिषे असे करून आता 117 आमदार महाराष्ट्रात आहेत आणि माझ्या जवळजवळ 116 सभा करून महाराष्ट्रातल्या आताची एक आणि लास्ट फलटणची सभा करण्यासाठी मी आलेलो आहे. काल मी पैठण, भूमपरांडा, पाथरी करून, गंगाखेड करून सकाळी 9 वाजता हेलिकॉप्टर घेऊन कराडची सभा केली, उत्तर कराडची, म्हसवड करून आता फलटणला चाललेलो आहे. नागपूरला गेलो, गडचिरोलीला गेलो, वर्धा, अमरावती, अकोला, नाशिक, रायगड, रत्नागिरी, मुंबई, पालघर, कुठला एरिया महाराष्ट्रातला ठेवला नाही. 117 उभा केले. बांधवांनो, का केले? आमची युती भारतीय जनता पार्टीवर होती, पण भारतीय जनता पार्टी कशी आहे? आपल्या खांद्यावर पाय ठेवणार आणि वरच्या मजल्यावर जाणार आणि वरच्या मजल्यावर गेल्यावर खालच्याला लात मारणार, त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीला कुत्रं खात नव्हतं, आम्ही सत्तेत आणलं भारतीय जनता पार्टीला. मी असाल, राजू शेट्टी असाल किंवा रामदास आठवले असाल, पण नंतर त्यांनी ह्या पक्षांचे हेळसांड करून सोडली. काय केलं?
त्यांनी मित्र पक्षालाच वापरलं आणि सोडून दिलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती त्या शिवसेनेच्या जीवावर कमळ वाढवलं आणि त्याच बाळासाहेब ठाकरेची शिवसेना डबल फोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीनं केलं. ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी काढली होती त्यांचीच पार्टी फोडून टाकली. आणि एवढंच नाही तर पट्ट्याई म्हसवड नगरीचा मालक आहे, मी पक्ष काढला, माझे ही दोन आमदार ह्याच भारतीय जनता पार्टीनं फोडले आणि आमचा पक्ष तोडण्याचं पाप केलं. मग म्हसवडकरांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, आज भारतीय जनता पार्टीचा खतमा केल्याशिवाय राहू नका हे सांगण्यासाठी आज हेलिकॉप्टर आलोय. माझी विनंती आहे, अरे सत्ता सागर नसो, महादेव जानकरचं पाऊल दिल्लीपर्यंत चालतंय. कोण ह्या आमदारांना खातंय? कुत्र सुद्धा खात नाही आमदारांना. महादेव जानकरची ताकद आहे, एका पक्षाचा मालक आहे. I am not demander, we are a commander. Me ticket देणारा माणूस आहे, तिकीट मागणारा माणूस नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, म्हसवडच्या बाजारात माझ्या बऱ्याच सभा झाल्या. मी बाळासाहेब डोंगरेंना फोन केला, अरे म्हणलं इकडं कुठं लावलंयस? तर म्हणले तिथल्या आमदारानं काय केलंय, म्हसवड बुकच केलंय. ह्याच्या बापाचा सातबारा आहे का ह्या गोऱ्याचा? त्याचा हात लावायसाठी आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे, इथं शिक्का चालाल ती महादेव जानकरचा चालाल, ह्याचा चालून देणार नाही. गुंडगिरीची भाषा माझ्या नादाला लागायचं नाही. महादेव जानकर नाग आहे, नागाने टकल्यावर पाणी सुद्धा पिऊन देणार नाही, हे लक्षात ठेव तुला म्हणून सांगण्यासाठी आज आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टी ही सर्वात बोगस पार्टी आहे. ह्या पार्टीनं आपल्या पक्षाचा आत्मविश्वास तोडण्याचं काम केलंय. वेळ आली तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, महाविकास आघाडी आली तरी चालेल, पण महायुती येता कामा नये. हे काम तुम्हाला करावं लागणार आहे बांधवांनो. माझी अपेक्षा आहे दोरगे निवडूनच आला पाहिजे. पण जर तुम्हाला वाटत असेल माझ्याबद्दल शंका, तर या पट्ट्याचं 15 वाघ महाराष्ट्रात निवडून आणतोय मी. 15 वाघ राष्ट्रीय समाज पक्षाचा निवडून येतात. त्यावेळेस 15 वाघ येतील तेव्हा महाविकास आघाडी आणि महायुती त्या महादेव जानकरला विचारणार आहे. त्यावेळेस मी मधीच बसणार आहे. तुमचा मुख्यमंत्री होऊन देत नाही, माझेच 15च्या 15 कॅबिनेट मंत्री झाले पाहिजेत, ही भूमिका करण्याचं काम करणार आहे बांधवांनो. हे माझे कमी आमदार आले तर मंत्री होतील, पण तुमचा इथला आमदार आला तर आयुष्यात मंत्री राज्यमंत्री सुद्धा होत नाही, काळजी करू नका.
का हे होत नाही? म्हणून आपले ते आपले, परके ती परके. अरे हे पहिलं काँग्रेसमध्ये होतं, अपक्ष होतं, परत काँग्रेसमध्ये गेलं, आता घर बदलले, परत आमचा पक्ष वाढलं तर परत म्हणेल काशीनाथ शेवते मी तुझा पाहुणा आहे, मला तिकीट दे म्हणून तुला मागायला येईल. हे लक्षात ठेवा. म्हणून माझी म्हसवडकरांना विनंती आहे, त्यांनी जागा महादेव जानकरला दिली नाही ना, तो आमदारच कसा राहतोय तेच मी बघतो बांधवांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे, ह्याला एवढा हद्दपार करू, ह्याला हद्दपार केल्याशिवाय बाळासाहेब डोंगरे, आकाश पवार, आकाश विरकर किंवा पुकळे मामा तुमचा पक्ष वाढणार नाही. त्याला पहिले गाडूया आणि मग तुमचा पक्ष वाढवूया, एवढी भूमिका ठेवा माण तालुक्यात. आणि काळजी करू नका, खटाव 99% पॅक झाले तिकडं. ती उड्या मारतोय फलट म्हसवडवर. आज फक्त हेलिकॉप्टर घेऊन आलोय म्हसवडला. माझी पाहुणी रावळी मित्र भाऊ एवढं बघितलं तरी मी इथं लीड घेतोय, काळजी करू नका, इथं लीड घेतोय मी. म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, आपल्यातले बाजार बुनगे चमचे येतील, पैसे वाटतील, पैसे जरूर घ्या, हे चोरीचेच पैसे, ज्यांचा हप्तेच खाल्लेले पैसे आहेत ते पैसे घ्या आणि सारे मतदान शिट्टीला करा, ही विनंती करण्यासाठी आलोय. भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं नाही पाहिजे, ही माझी विनंती आहे बांधवांनो. ह्यांना गादी करा. काय हो राहुल कुल गोरे ती गोप्या ही 5-6 जणांची टोळी राष्ट्रीय समाज पक्ष संपवायसाठी लागलेली आहे. तुमचा बाप महादेव जानकर आहे, माझा पक्ष संपू शकत नाही, त्याचं नाव महादेव जानकर आहे. मग ह्या माणसांना मातीत घाला, ह्यांना एकदा मातीत घातलं काळजी करू नका. परत त्या सरकार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका कशा आणायच्या ते माझ्यावर टाका, मी बघतो काय करायचंय ते. मला देशभर फिरावं लागतंय, मला सारखं तुमच्या लग्नाला याला येता येणार नाही, येऊ शकत नाही. म्हणून हे नेते मंडळी गोळा करतोय, ह्यांना तुम्ही मोठं ताकद द्यायचं काम करा, बिलकुल कुणाला घाबरू नका. बिहारमध्ये पक्षाला मान्यता आहे, उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये. माणसं म्हणते जानकर साहेबाचं गाव म्हसवडकडे काय नाही, आम्ही आंदोलन देऊन टाकले, म्हणलं आम्ही लक्ष दिलं नव्हतं. कोण बी इथं खळं लुटून नेते, आता खळं लुटून देऊ नका. जशाला तसं उत्तर द्यायची ताकद आमच्या जवळ आहे, काळजी करू नका. आपल्याकडे सारी तयारी आहे, सर्व दृष्टीची तयारी आहे. टिट फॉर टॅटला देखील उत्तर द्यायचं आहे. तुम्ही फक्त मताच्या रूपात ना दोघांच्या पाठीमागे उभा राहा. नगरपालिका, जिल्हा परिषद कशा ह्याच्याकडे जाते तीच बघतो. एवढी बार फक्त गुलाल तुम्ही ह्याला पाडा, एवढीच माझी विनंती करतो ना आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. नक्कीच ही महान खटावची जनता आपल्याला साथ देईल. साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतो. साहेब, जाता जाता एक आपण सत्कार स्वीकारायचा आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.